राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांना पेन्शन, सहकारी बँक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. निवृत्तीनंतर दरमहा दहा हजार रुपये पेन्शन. राज्य सहकारी बँकेच्या पाचशे सात कर्मचाऱ्यांना लाभ. योजनेसाठी गुंतवणूक बँकेचीच. बँक कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेणार नाही, तर कर्मचाऱ्यांची काळजी आता बँक घेणार. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. दर महिन्याला दहा हजार रुपये इतकी पेन्शन निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मिळणार आहे. यामुळे पाचशे सात कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त होणार आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व गुंतवणूक राज्य सहकारी बँक करणार आहे. या योजनेकरिता बँकेचे कर्मचाऱ्यांकडून कोणतेही योगदान घेण्यात येणार नाहीये. दरम्यान महायुती सरकारनं सहकारी बँक कर्मचाऱ्यांना त्यांच्या पाठीशी राहून हा मोठा निर्णय घेतल्यामुळे राज्य सरकारचं सर्वत्र कौतुक केलं जाते. दरम्यान राज्य सहकारी बँक कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि सहकारी बँक कर्मचाऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळतोय. त्याचबरोबर निवृत्तीनंतर दरमहा दहा हजार रुपये पेन्शन मिळाल्यामुळे त्या सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांना मोठा आनंद झालेला बघायला मिळतो. तर या सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार असल्यामुळे महायुती सरकारचं सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून अभिनंदन व कौतुक केलं जात आहे. तसेच आभार सुद्धा मानितले जात आहे. धन्यवाद.